मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे अर्जुन त्या कुसुमताईंना हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारत असतो की तिला सायलीबद्दल काही माहीत आहे का, तिच्या लहानपणाबद्दल. त्यानंतर तिला काहीच माहीत नसतं. त्यावर तो तो विषय टाळून टाकतो आणि त्यानंतर कुसुम म्हणते, मला चांगलंच माहीत आहे, तुम्हाला सरप्राईज वगैरे काही द्यायचं नाही आहे, पण मग तुम्ही हा प्रश्न मला का विचारला असं त्याला विचारत असते. त्यावर तो म्हणतो काही नाही. तर ती म्हणते, आधीच आपल्यावर संकटे काही कमी नाही आहेत आणि तुम्ही संकटे काही कमी नाही आहेत आणि तुम्ही त्यात असले प्रश्न विचारून माझ्या जीवाला घोर लावू नका. सांगा ना, तुम्ही असं का विचारलं, काय कारण आहे यामागे? त्यावर अर्जुन तिला सांगतो, सायलीचे आई बाबा जिवंत आहेत. त्यावर ती म्हणते, काय हे तुम्ही काय बोलत आहात आणि तुम्हाला हे कोणी सांगितलं? त्यावर ती म्हणते, तो सांगतो, अद्वैतने मला सांगितलं आणि मधुभाऊही मला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते असं तिला तो सांगतो. त्यावर ती विचारते, मग ते कुठे आहेत? त्यावर तो म्हणतो, त्याबद्दल मला आणखी काहीच माहीत नाही, तेच तर मी शोधण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठीच मी तुम्हाला विचारलं, तुम्हाला तिच्याबद्दल काही माहीत आहे का, म्हणजे मला तिच्या आईवडिलांना सापडण्यासाठी जरा क्ल्यू भेटेल. पण आणखी मी ही गोष्ट सायलीला काही सांगितली नाही, कारण जर का मी हे तिला सांगितलं तर आधीच ती फार टेन्शनमध्ये आहे आणि तिचे आई बाबा सापडेपर्यंत मी तिला हे सांगणारही नाही, तर ती उगाचच टेन्शनमध्ये राहील ते सापडेपर्यंत. आणि इकडे महिपत त्या नागराजला म्हणत असतो, नागराज सेठ, तुम्हाला काय गरज होती असले नसते धंदे करण्याची? जर तुम्ही त्या दिवशी पकडले गेलं असता तर मग ते किती महागात पडलं असतं आपल्याला, कितीला गेलं असतं ते. त्यावर तो म्हणतो, ते ठीक आहे, पण मी नाही ना पकडलो गेलो, तसं नाही झालं, मी तर तुमच्यासमोर एकदम सही सलामत आहे, पण आता मात्र आपल्याला त्या म्हाताऱ्याला संपवण्याचा अत्यंत गोल्डन चान्स आहे. आत्ताच मला कळालेलं आहे की तिथे त्या म्हाताऱ्याजवळ हॉस्पिटलमध्ये सायली आणि अर्जुन दोघेही नाही आहेत, त्यामुळे आत्ता आपण तिथे जाऊयात आणि त्याला कायमचा संपवून टाकूयात असं तो महिपतला सांगत असतो. त्यावर तो महिपत म्हणतो, किती घाबरता तुम्ही नागराज सेठ, जरा थांबा, दमाने घ्या थोडं, कारण एकदा का त्या म्हाताऱ्याला जर आपण आत्ताच इतक्यात संपवलं तर मग ती प्रिया नावाची बाई आपल्या डोक्यावर येऊन बसेल, कारण त्या फक्त म्हाताऱ्यालाच एकट्याच माहीत आहे की ती प्रिया प्रिया तन्वी नाहीये आणि एकदा का जर ते गेलं तर ती बाई आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटेन. तुम्हाला आधीच माहीत आहे कसली दांड पोरगी आहे ती, आणि त्यात हे असं काही झालं तर आपल्याला हात धुवून बसावं लागेल, कारण आपल्याला अर्जुन आणि सायलीपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग आहे ती प्रिया नावाची पोरगी, त्यामुळे असं करायला नको. आणि एकदा का आत्ता ते म्हातारं कोमातच आहे, जर असं कळालं ते शुद्धीवर यायलंय तर तिथल्या एखाद्या नर्सला सांगून आपण त्याचा कार्यक्रम उरकून टाकूयात, पण तोपर्यंत तुम्ही अर्जुन आणि सायलीचं तेवढं बघा असं तिला सांगतो. आणि इकडे ती सायली देवाकडे प्रार्थना करत असते, देवी आईला म्हणत असते, देवी आई माझ्या मधुभाऊंना लवकरात लवकर बरं कर. त्यावर ती देवी आईला प्रार्थना करत असताना डोळे मिटते, त्यावर तिला मधुभाऊ दिसतात आणि मधुभाऊ तिला म्हणतात, प्रिया काळजी करू नको, मी लवकरात लवकर बरा होऊन तुझ्याकडे येणार आहे. आणखी मला तुझा आणि जावाई बापूंचा सुखी संसार देखील बघायचा आहे. तुझ्या नातवंडाला मला माझ्या मांडीवर खेळवायचं आहे. आणखीन खूप काय काय बघायचं आहे, तुझे डोळे देखील पुसायचे आहेत असं ते सांगतात आणि म्हणतात, आता इथून पुढे खंबीरपणे उभे राहा, असं डोळ्यात पाणी आणू नकोस असं तिला काय काय बोलत असतात, तिला हिंमत देत असतात. ते सर्व डोळे मिटून ती सायलीला ते दिसत असतात. आणि त्यानंतर सायली देवी आईची मनोमन प्रार्थना करते आणि म्हणते, हो मधुभाऊ आता मी बिलकुलही रडणार नाही. आणि त्यानंतर ती डोळे उघडते तर देवीच्या अंगावरचं एक फूल खाली पडतं. ती म्हणते, आता मला देवीचा कौल भेटला, आता मी कधीच रडणार नाही आणि खंबीरपणे उभं राहणार. आणि त्यानंतर इकडे तो महिपत साक्षीला भेटण्यासाठी आलेला असतो. त्यावर तो म्हणतो, कशी आहेस पोरी, बरं आहे का तुझं बाळा? त्यावर ती म्हणते, कशाला इथे आला आहात माझं तोंड बघायला? मी तर इथे पंचवीस वर्ष सडून राहणार आहे आणि तुम्ही मात्र काहीही करत नाहीयेत, मग कशाला माझ्या चौकशा तरी करण्यासाठी इथे आलेला आहात? त्यावर तो म्हणतो, राग करू नको, शांत हो पोरी, मी तुला लवकरच इथनं घेऊन जाणार आहे आणि त्यासाठीच मी आलेलो आहे. त्यानंतर तो म्हणतो, वकील साहेब या आता. त्यानंतर तो सांगतो, हा वकील बघ, आता मी ह्याला अर्जुनच्या विरोधामध्ये उभं करणार आहे, हा नक्कीच तुला बेल मिळवून देईन असं तिला सांगतो. त्यानंतर तो वकील देखील म्हणतो, हो तुम्ही काळजी करू नका, तुम्ही लवकरात लवकर तुमच्या वडिलांसोबत घरी असाल असं तिला सांगतो. वकील त्या साक्षीला सांगतो, मॅडम मी तुमची पूर्ण केस दोन दिवस स्टडी केली आहे आणि मी त्यामध्ये काही ना काही निफ्यूर शोधूनच काढणार आहे आणि तुम्ही बघता बघता तुमच्या घरामध्ये असाल, विश्वास ठेवा असं तिला सांगतो. आणि त्यांचं हे सर्व बोलणं तिकडनं प्रिया ऐकत असते. आणि इकडे ती सायली घरी सर्वांना बसलेले असताना कॉफी वगैरे आणून देत असते. त्यावर ते प्रतापराव म्हणजेच अर्जुनचे बाबा त्या सायलीला म्हणतात, अगं तू आराम करायचास ना, तू का हे सर्व करत आहेस? त्यावर ती म्हणते, काम करण्यामध्ये कसला आला आहे त्रास, आणि मी जर आराम केला ना तर सतत माझ्या डोक्यामध्ये एकच विचार येत राहशील. मी जेवढं काम करेन ना तेवढं माझं मन कामामध्ये रमेल आणि मला काम करतानाच बरं वाटतं असं ती म्हणते. आणि त्यानंतर सर्वांना कॉफी देखील देते. त्यानंतर तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो. त्यावर ती अर्जुनला म्हणते, तुम्ही आलात का? काय म्हटलं कुसुमताई, कुसुमताईला डब्बा दिला का आणि डॉक्टर भेटले का तुम्हाला, डॉक्टर काय म्हणाले असं ती सर्व त्या अर्जुनला विचारत असते. त्यावर ती हे देखील म्हणते की आता मधुभाऊंची तब्येत कशी आहे. त्यावर अर्जुन तिला सांगतो, मधुभाऊंची तब्येत आता बरी आहे, मी डॉक्टरांना भेटलो होतो, मला डॉक्टर म्हणाले की आता त्यांनी नवीन ट्रीटमेंट चालू केली आहे आणि त्या ट्रीटमेंटला मधुभाऊ चांगला रिस्पॉन्स देखील देत आहेत, ते लवकरच बरे होतील असं तो तिला सांगतो आणि असं म्हणतो, आता तू काळजीच करू नको सायली, आम्ही सर्व जण त्यासाठीच प्रयत्न करत आहोत. त्यावर ती म्हणते, हो आता मी फक्त सकारात्मक विचार करायचाच ठरवलं आहे, मधुभाऊ नक्कीच एक ना एक दिवस बरे होऊन माझ्यासमोर येऊन उभे राहतील. आणि इकडे महिपत त्या प्रियाकडे जातो आणि प्रियाला म्हणत असतो, आता तू काय ऐकती ग चिचुंद्रे, तुझं तर खूप पोटात दुखत असणार, माझी लेक इथनं सुटणार आणि घरी जाणार आणि तू इथेच सडून मरणार. त्यावर ती प्रिया फारच रागामध्ये महिपतला म्हणते, तुम्ही फक्त साक्षीचं बघा, माझं काय होईल ते तुम्ही ठरवू नका असं त्याला म्हणते. त्यावर तो म्हणतो, अरे बाप केलं का तुम्ही आता रे वरती असं तिला म्हणतो.
तंगडे
आणि त्यानंतर तिला हे देखील म्हणतो, मी फक्त बोलून नाही तर डायरेक्ट करून दाखवत असतो असं त्याला सांगतो. आणि मग एक खिशातनं एक चिठ्ठी काढतो, त्यावर नाव देखील लिहिलेले असतात आणि तिला ते नावे वाचायला लावतो आणि म्हणतो, हा बघ, हा माजी पोलीस ए सी पी, ह्याला मी विष देऊन जागीच ठार केलं आहे, तो साक्षीच्या या केसमध्ये मध्ये मध्ये करत होता. आणि त्यानंतर हा दुसरा राजेंद्र, याला तर मी याच्या फॅमिलीला काही करेल याच्या भीतीनेच तिथे जागीच मारून टाकलं आहे. आणि त्यानंतर इकडे घरी सर्वजण कॉफी घेत असतात आणि तो अर्जुन म्हणतो, मला नाही आहे का कॉफी? त्यावर ती म्हणते, बसा ना, तुम्हाला देखील मी कॉफी आणते. आणि ती म्हणालेली असते, मी आता सकारात्मकच विचार करणार आहे. त्यावर प्रताप काका तिला म्हणालेले असतात, शाबास सायली, मला तुझ्याकडनं हीच अपेक्षा होती. त्यानंतर ती सायली म्हणते, मला माहीत आहे तुम्ही सर्वजण माझ्या पाठीमागे किती खंबीरपणे उभे असतात, त्यामुळेच मला ही हिंमत आली आहे. आणि त्यानंतर ती त्या कल्पनाला हे देखील म्हणते, आई तुम्ही जरी दाखवत नसला, माझ्याशी बोलत नसला तरी देखील माझी किती काळजी करता हे मला माहीत आहे.
तुम्ही
उगाच नाही मी हॉस्पिटलमधनं येण्याआधीच तुम्ही माझ्यासाठी चहा बनवून रेडी ठेवला होता. त्यानंतर अर्जुन शॉक होतो की हिला हे सर्व कसं कळालं, आईने तर हिच्यासमोर चहा देखील बनवलेला नव्हता.
असं तो म्हणतो. इकडे ती प्रिया त्याला म्हणत असते, मला असल्या धमक्या द्यायच्या नाहीत. त्यावर तो म्हणतो, नाही ग, मी तर धमक्या देत नाही, मी डायरेक्ट नावापुढे फुल्लीच मारतो त्याचं एकदा काम संपवून. आणि आता हे नावे नीट वाच, हे बघ तुझा बाप ह्याच्यावर अर्धी फुल्ली आहे, कारण ह्याचा हाफ मर्डर झाला आहे. आता थोड्याच वेळात ह्याला फुल पूर्ण फुल्ली देखील मला मारावी लागेल. तसं माझी माणसे मी कामाला लावली आहेत. आता मी इथनं माझ्या पोरीला एकदा का घरी नेणार आणि त्यानंतर तुझ्या नावावर देखील अशीच फुल्ली मारणार आणि तुझ्या पोटामध्ये सुरा खुपसून तुला देखील लवकरच वरती पोहोचवणार. जास्त चराचरा करायचं नाही आणि इथे नीट माझ्या पोरीसोबत मापातच राहायचं, असं सांगून तो महिपत तिथनं निघून जातो. त्यानंतर ती प्रिया टेन्शनमध्ये बसलेली असते आणि तेवढ्यातच तिला भेटण्यासाठी अश्विन येतो. त्यावर अश्विनला पाहून ती म्हणते, तू आलास का? त्यावर ती म्हणते, आता मला बहुतेक असं वाटतंय मी इथेच मरून जाणार आहे की काय, इथेच मी मरणार, माझा शेवट इथेच होणार. त्यावर अश्विन तिला म्हणतो, अगं प्रिया, तू असं काय बोलत आहेस, मी तुला लवकरच इथनं सोडवणार आहे, तसे प्रयत्न देखील मी करत आहे.
हे सर्व.
ती त्याला सांगत असते आणि त्यानंतर तो अक्षय तिला समजवायला जातो. तेवढ्यातच तिला चक्कर येते आणि ती धाडकन जमिनीवर चक्कर येऊन कोसळते. त्यानंतर तिथे असलेल्या हवालदाराला आणि कॉन्स्टेबलला तो अश्विन आवाज द्यायला लागतो, पण तिथे त्यांना यायला जरा टाईम लागतो. आणि त्यानंतर तिथली एक लेडी कॉन्स्टेबल येते आणि त्यानंतर ती हवालदार ते गेट उघडून मध्ये जाते. त्यावर अश्विन म्हणतो, प्रिया उठ, मी इथेच आहे तुझ्यासाठी, मी तुला काहीही होऊ देणार नाही, असं म्हणून तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, तिला हलवत असतो, वारंवार तिला आवाज देत असतो. त्यावर ती सांगते, हिने काहीच दोन तीन दिवसांपासनं जेवण देखील केलेलं नाहीये. आणि त्यानंतर तो म्हणतो, तुमच्या एखाद्या डॉक्टरला बोलवता का? त्यावर एक ती बाई डॉक्टरला बोलवण्यासाठी जाते आणि त्यानंतर ती साक्षी म्हणते, नीट चेक करा, एखाद्या वेळेस हे नाटकही असू शकतं. त्यावर तो अश्विन तिला म्हणतो, शटअप, तू तर बोलूच नकोस, तुझ्यामुळेच हे सर्व झालेलं आहे, कारण हिला हिच्या सर्व परिस्थितीला तू जिम्मेदार आहेस आणि मी एक नवरा नाही तर डॉक्टर देखील आहे, त्यामुळे हिला काय झालं आहे हे मला चांगलंच समजतं. आणि त्यानंतर तिथे डॉक्टर येतात, तिला चेक करतात आणि ते सांगतात ह्यांचं अंग देखील फारच थंड पडलं आहे, ह्यांचा बी पी लो झालेला आहे असं ते सांगतात. आणि त्यानंतर इकडे ती कल्पना सर्वांना सांगत असते, आता मला कोणालाही जवळ करावंसं वाटत नाही, कारण मी जेवढ्या वेळेस ज्यांच्या लोकांवरही विश्वास ठेवला, ज्यांना जवळ केलं, त्यांनी माझा विश्वासघातच केलेला आहे. आता तर मला ह्या सर्व गोष्टींची भीतीही वाटायला लागलेली आहे, त्यामुळे माझ्याकडनं कोणी कसलीही अपेक्षा करू नये असं ती त्या सायलीला इनडायरेक्टली सांगत असते.
त्यानंतर सर्वजण आपापल्या कामाला तिथनं निघून जातात आणि इकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि त्याला ते सर्व झालेले जुने क्षण आठवतात, ज्यावेळेस ती सायली कल्पनाला म्हणालेली असते, मला खरे आई वडील तर नाही आहेत, मी त्यांना पाहिलं देखील नाही, पण तुम्ही मला यशोदा मातेसारखीच दुसरी आई म्हणून भेटलेले आहात. आणि त्यानंतर तो ठरवतो आता आईची आणि सायलीची चांगली आधीसारखी नातं करून द्यायचं, आईने सायलीला बोलायला भाग पाडायचं असं तो मनाशीच ठरवतो. त्यानंतर ते सर्व सांगण्यासाठी तो त्याच्या बाबांना कॉल करतो आणि त्याचे बाबा म्हणतात, हा अर्जुन इथल्या इथे काय फोन करत आहे? त्यावर ते फोन उचलतात आणि म्हणतात, काय रे, तुला तुझ्या बापाला बोलायला खाली येता येत नाही का? तू वरतूनच रूममधनं कॉल करत आहेस. त्यावर तो म्हणतो, बाबा मला तुम्हाला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही प्लीज माझ्या रूममध्ये येता का? त्यावर ते म्हणतात, आता तू एवढा आळशी झालेला आहेस तर तुला आता खालीही यावंसं वाटत नाही आणि तू मला वरती बोलवत आहेस. त्यावर तो म्हणतो, बाबा प्लीज या ना, आत्ता सध्या मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, तुम्ही माझ्या रूममध्ये आल्यानंतरच मी तुम्हाला सर्व सांगेन, पण तुम्ही जोराजोरात बोलू नका, हळू बोला आणि लवकर या. त्यानंतर तो अस्मिताला देखील कॉल करतो आणि तिलाही बोलवतो. त्यावर ती म्हणते, नाही रे दादा, आता मी येणार नाही, मी आत्ताच हॉलमधनं चालत हो इकडे रूममध्ये आले आहे आणि मी आता वरती चालणार नाही. त्यावर तो म्हणतो, खरंच तू खूपच खूप चाललीस ना, गडच चढली आहेस एखादा असं सांगतेस. त्यावर ती म्हणते, पण तुझं काम तरी काय आहे, मी नाही येणार, तुला गरज असेल तर तूच ये खाली असं म्हणते. त्यावर तो म्हणतो, तुला एक टॉप सिक्रेट सांगायचं आहे, येतेस की नाही बघ आता. त्यावर ती म्हणते, सिक्रेट मग लगेचच येते. आणि त्यानंतर ते प्रताप आणि अस्मिता दोघेही वरती त्या अर्जुनच्या रूममध्ये जातात. त्यानंतर तो अर्जुन म्हणतो, आता मम्माला आणि सायलीला एकमेकींना दोघींनाही बोलतं करायचं आहे, तर आपण एक प्लॅन करूयात. त्यावर ती अस्मिता म्हणते, पण दादा बाबांनी तर हे सर्वच प्रयत्न करून झालेले आहेत, पण मम्मा काही तिला बोलायला तयारच नाही, मग हे कसं शक्य आहे? त्यावर तो म्हणतो, शक्य आहे, मम्मा तिला बोलत नाही, पण सायलीला जर कोणी त्रास दिला तर ते मात्र तिला आवडत नाही आणि आता आपण ह्याच गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. त्यावर ती म्हणते, म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचं आहे? त्यावर तो सांगतो, तुम्ही की नाही आता दोघांनी सारखं सारखं सायलीला दोन दिवस परेशान करायचं, टॉर्चर करायचं, सारखं कामे सांगायची, मग बघा तिचं प्रेम कसं आपोआप तोंडातनं बाहेर येतं. त्यानंतर तिथे तेवढ्यातच सायली येते आणि सायली म्हणते, हे तुमचं काय चाललं आहे? त्यावर ते म्हणतात, काही नाही. आणि इकडे ती अस्मिता त्या सायलीला दुसऱ्या दिवशी रागवत असते, तिला टॉर्चर करत असते आणि म्हणत असते, तुझ्यामुळे आता मला जेवण्याचीही इच्छा नाही, प्रतापही तेच, माझी मुलगी जेवणार नाही तर मी देखील जेवणार नाही सायली, हे सर्व तुझ्यामुळे झालंय. आणि हे तिचं बोलणं ऐकताना अस्मिताला मात्र काही चांगलं वाटत नसतं, पण तिला हे अर्जुनमुळे बोलावं लागतं आणि कल्पनाला हे त्या दोघांचा बिहेवियर पाहून फार राग येत असतो. तर मित्रांनो, tharalatarmag या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.